Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
लोक मला पण विचारतात, मी नुसतं आंदोलन करायचं काय उपयोग नाही त्याचा, काय फायदा.
कर्जत तालुक्यातील आडिवली तमनाथ रस्त्याचे बीबीएम म्हणजेच डांबरीकरणाचा पहिला थर करण्यात आले असले तरी अद्याप कार्पेट न झाल्याने रस्त्याची मोठी दुरवस्था झाली आहे. तसेच खांडपे पूल ते कोंदिवडे दरम्यानचा रस्ता खड्डेमय झाल्यामुळे वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. रस्ते खड्डेमुक्त होणार कधी, असा सवाल उपस्थित करत सामाजिक कार्यकर्ते रमेश कदम यांनी सोमवारी आडिवली येथील रस्त्यावर बसून बेमुदत उपोषणास सुरुवात केली आहे. या आंदोलनाकडे प्रशासन दखल घेणार का, याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागून राहिले आहे. आंबोट गौलवाडी रस्त्याचे बीबीएम होऊन तब्बल दोन महिने उलटले तरी अद्याप डांबरीकरण व कार्पेटचे काम सुरू झालेले नाही. पावसाळ्यानंतर तालुक्यातील सर्व रस्ते खड्डेमुक्त करण्यात येतील असे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून लेखी आश्वासन देण्यात आले होते. मात्र आजतागायत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत यांच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते रमेश कदम यांनी सोमवारी सकाळी अकरा वाजता आडिवली येथे रस्त्यावर बसून बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आले आहे. उपोषणकर्ते रमेश कदम यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना यापूर्वी अनेक वेळा निवेदने दिली आहेत, मात्र त्या निवेदनांची दखल घेतली जात नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असून त्यावर कार्पेट न केल्यामुळे रस्ता लवकर उखडतो, खड्डे पडतात आणि अपघातांचे प्रमाण वाढत आहे. याबाबत ठेकेदाराला वारंवार सूचना देऊनही तो उडवाउडवीची उत्तरे देत जबाबदारी झटकत असल्याचे त्यांनी सांगितले. अधिकाऱ्यांकडे तक्रार केली असता कळवतो, सांगतो असे सांगून दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोपही करण्यात आला आहे. आडिवली तमनाथ रस्त्याचे तात्काळ कार्पेट करण्यात यावे, खांडपे कोंदिवडे दरम्यानचा खड्डेमय रस्ता त्वरित दुरुस्त करून खड्डेमुक्त करण्यात यावा, आंबोट गौलवाडी रस्त्याचे बीबीएम झालेले काम पुढे नेऊन तात्काळ डांबरीकरण पूर्ण करावे, तसेच पावसाळ्यानंतर तालुक्यातील सर्व रस्ते खड्डेमुक्त करण्यात येतील असे दिलेले लेखी आश्वासन पूर्ण करावे अशी ठोस मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. या मागण्यांवर प्रशासन सकारात्मक निर्णय घेणार का, याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिले आहे.
सर्व नागरिकांचे, पत्रकार, सामाजिक, धार्मिक, राजकीय संघटनांचे मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. कारण आपण या कर्जत तालुक्यातील सर्व रस्ते खड्डेमुक्त आणि सर्व रस्ते डांबरीकरण करण्यासाठी.
आपण गेले चार महिने आंदोलन करतो आहोत. अनेक साखळी उपोषण केलेले, लाक्षणिक उपोषण केलेले, बेमुदत उपोषण पण केलेलं आहे. परंतु त्या दरम्यान जेव्हा पावसाळा खूप असल्यामुळे त्यावेळेस सर्वच बांधकाम विभागाने आपल्याला एक असं आश्वासन दिलं होतं की या पावसाळा संपल्याच्या नंतर सर्व तालुक्यातले रस्ते खड्डेमुक्त करण्यात येतील, काही डांबरीकरण करण्यात येतील, काही कार्पेट करण्यात येतील, म्हणजे थोडक्यात की या तालुक्यातले सर्व रस्ते हे खड्डेमुक्त कर करण्यात येतील असं आपल्याला लेखी आश्वासन सर्वच बांधकाम विभागाने दिलेले आहे. त्याच्यामध्ये एम एम आर डी असेल, M S R D C असेल, जिल्हा परिषद असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, आपल्या कर्जत तालुक्यामध्ये जेवढ्या का बांधकाम विभाग आहेत तेवढ्याने आपल्याला लेखी पत्र दिलेलं आहे की पावसाळ्यानंतर आपण सगळे रस्ते खड्डेमुक्त करू. परंतु माननीय कर्तव्य दक्ष तहसीलदार कर्जतचे आपले जे माननीय कर्तव्य तहसीलदार आहेत त्यांनी आपल्याला एक पावसाळा होता आणि खरोखर ती वस्तुस्थिती होती की आम्ही जेव्हा जेव्हा उपोषण सुरू करायचो तेव्हा तेव्हा सर्व बांधकाम विभाग आपलं काम कामाला लागायचे आणि सर्व रस्त्यावर खड्डे बुजवण्याचं काम सुरू करायचे. परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे की निस निसर्गाचा आपल्यावर कोप होता, त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला आपण खड्डे बुजून घेतले की पाऊस यायचा आणि ते खड्डे परत जसे तसे रस्ते व्हायचे. त्याच्यामुळे आपल्या तहसीलदार साहेबांनी मला एक एक दिवस आप स्वतः दालनात बोलून घेतलं आणि खरोखर त्यांनी मोलाचा मला सल्ला दिला की कदम आपल्या आंदोलनाची दखल घेतली जाते, आम्ही घेतो, आम्ही अधिकार आमच्या संबंधित अधिकाऱ्यांना कळवतो आणि ते कामही करतात. आपण बघितलं भर पावसामध्ये त्यांनी खड्डे बुजवले आहेत, परंतु हे खड्डे बुजवल्यानंतर परत पाऊस पडतो, परत बुजून जातात. त्याच्यामुळं या खड्डे भरण्यात भरून काही उपयोग होत नाही आणि त्याच्यामुळे शासनाचा पर्यायाने नागरिकांचा पैसा हा वाया जातोय. तर आपण थोडं त्याला वेळ देऊया, आपण पावसाळा संपण्याची वाट बघूया, पावसाळा संपला की आपण त्याच्याकडून डांबरीकरण आणि खड्डे मुक्त रस्ते करून घेऊया. त्यांच्या मी विनंतीला मान देऊन हे उपोषण त्यावेळेस मी स्थगित केलं आणि तसं साहेबांना मी शब्द दिला की साहेब याच्यापुढे मी उपोषण करणार नाही, पण ज्या दिवशी पावसाळा संपेल, उन्हाळा सुरू होईल, त्या दिवशी मात्र एकही रस्ता मला खड्डे एका रस्त्यावर मला खड्डे दिसता कामा नये आणि सर्व रस्ते खड्डेमुक्त झाले पाहिजेत. या त्या अनुषंगाने मला सर्व बांधकाम विभागाने पत्र तसं दिलेलं आहे. परंतु आता गेले दोन चार महिन्यामध्ये मी फक्त त्यांना पाठपुरावा करतोय, निवेदन देतोय. या अनुषंगाने मी जिल्हा परिषदचे माननीय निलेशजी खिलारे यांना पत्र दिलं होतं, कारण मोहिलीचा ब्रिज जो आहे, मोहिलीला जाणारा बीडला जाणारा ब्रिज आहे, हा कधीही पडण्याच्या स्थितीत होता, धोकादायक होता, जीवितहानी होण्याची शक्यता होती. मी त्यांना पत्र दिलं, पत्र दिल्यानंतर त्यांनी त्या रस्त्याची दुरुस्ती केली. आम्हाला पोलीस संघटनेच्या वतीने आम्ही सर्व तालुक्यातील म्हणजे सर्व बांधकाम विभाग म्हणत नाही परंतु सर्व विभागाचे अधिकारी असतील त्यांना माझी विनंती आहे की जेव्हा जेव्हा पोलीस संघटना पत्र देईल त्या पत्राची दखल घेऊन त्या पत्राच्या अनुषंगाने नागरिकांच्या समस्या सोडवल्या पाहिजेत. कारण आम्ही जे उपोषण आंदोलन करतो हे कुठल्या प्रकारची देणगी वर्गणी घेत नाही किंवा कुठल्या प्रकारचं आम्ही कोणाकडे मतं मागायला जात नाही. आम्ही सुरुवातीला एकटेच उपोषणाला बसतो. आज माझ्यासोबत बालू डायरे असतील, जयराम बुवा असतील आणि वास्तवकोंडातले आमच्या गावचे ग्रामस्थ विश्वास दाबणे असेल, गणेश कदम असतील. आता ह्या कर्जत तालुक्यातले सर्व समाज म्हणजे आगरी असतील, धनगर असतील किंवा आदिवासी असतील, दलित असतील, सर्व समाजाचे नागरिक आम आमच्या उपोषणाला उत्कृष्ट पाठिंबा देत असतात. आणि आमचं सर्वच अधिकाऱ्यांना वारणे आव्हान आहे आणि इशारा आहे, आपण जर आमच्या पोलीस संघटनेच्या पत्राची दखल घेतली नाही तर मात्र आम्ही द महिन्यातून आपल्या कार्यालयासमोर किंवा रस्त्यावर किंवा कुठेही किती वेळ आम्हाला उपोषण करावं लागलं तर आम्ही करू, परंतु आम्ही आता समाजाचा जो समाजसेवा करण्याचा जो वसा घेतलेला आहे तो अखंडित अखंडित करणार आहे. बांधकाम विभागाच्या याच्या आधीचे जे वानखेडे होते त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि वानखेडे जरी गेले असेल तर आता हे राहुल देवांग जे नवीन अधिकारी आले ते अतिशय मतलब म्हणजे अतिशय कर्तव्यदक्ष म्हणता येणार नाही त्यांना, ते कर्तव्यात कसूर करतात. आणि आमच्या आम्ही गेले दहा बारा दोन हजार पंचवीस पंचवीसला त्यांना तसं निवेदन दिलं होतं की खान मोहिली ते तमणाच्या दरम्यानचा जो आपण डांबरीकरण बीबीएम केलेला आहे त्या रस्त्याचं कार्पेट का होत नाही, त्या संदर्भामध्ये या शासनाचा निधी देत असेल किंवा मंजुरी नसेल त्या संदर्भात आम्हाला कळवावे. आम्ही शासनाच्या विरुद्ध उपोषणाला बसू, आपल्या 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 आपल्याला दोष देणार नाही. परंतु त्यांनी त्या निवेदनाची कुठल्या प्रकारची दखल घेतलेली नाही. आज आम्ही सकाळी प्रांताधिकारी आणि तहसीलदार साहेब यांना पत्र दिलं आणि तहसीलदार साहेबांनी आता पण त्यांना फोन करून सांगितलं की तुम्ही आंदोलन करताय, आंदोलन दखल घ्या आणि त्यांचं त्या रस्त्याचं कार्पेट करणार की कधी करणार तसं त्यांना आश्वासित करा. परंतु फक्त त्यांनी फोन करण्याचं काम केलं. मला या ना कर्जतकर नागरिकांना या निमित्ताने सांगायचं आहे, हा कुठल्याही विभागाचा अधिकारी असो तो आपला सेवक आहे, तो आपला आपल्यासाठी आहे, तो आपल्या कराच्या पैशातून आपल्या पैशातून तो पेमेंट घेत असतो, पगार घेत असतो. त्याच्यामुळे कुठल्याही नागरिकाने कुठल्याही अधिकाऱ्याला घाबरण्याचं कारण नाही, त्याला जाब विचारला पाहिजे. जसं आम्ही आज अखंडित पंधरा वीस वर्ष सर्व अधिकाऱ्यांना जाब विचारतो आणि तो आप ते आपलं काम आहे. आता या प्रसंगाला आम्ही जे इथं उपोषणाला बसलो, या आमच्या मागणी ज्या पूर्वीच्या आहेत त्याच आहेत की कर्जत तालुक्यातील सर्व रस्ते खड्डेमुक्त करावे. म्हणजे कुठल्याही विभागाचे असो, जिल्हा परिषद असो, M M R D C असो, पी डब्ल्यू डी सी असो किंवा आणि अन्य कुठल्या बांधकाम विभागाचे असो. त्यानंतर आता आम्ही ज्या उपोषणाला ज्या ठिकाणी बसले, दोन महिने झाले हा रस्ता बी बी एम करून झाला आहे आणि त्याच्यावर कार्पेट होत नाही, त्यामुळे ते आता केल्यानं बी बी एम सुद्धा निघून चाललंय. त्याच्यामुळे आम्ही इथे त्यांना पत्र दिलेलं आहे की ह्याचं कार्पेट होणार की नाही होणार, आणि जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथं उपोषण करणार आहे. आणि तालुक्यात जेवढे रस्ते खराब आहेत, जेवढे रस्ते खड्डे खड्डेमय आहेत, तेवढे रस्ते खड्डेमुक्त होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सुरू ठेवणार आहोत. तरी सर्व कर्जतकर नागरिक असतील, सर्व संबंधित विभागीय अधिकारी असतील, सर्वांनी आमच्या या आंदोलनाला आंदोलनाचं आंदोलनाला सहकार्य करून पाठिंबा द्यावा आणि या जनतेची नागरिकांची जी समस्या आहे ती सोडवण्यासाठी आपण आम्हाला सहकार्य करावे एवढंच मी या निमित्ताने नमूद करतो. आणि सर्व पंचवीस गाव वास्तव्य गोंड्याच्या परिसरातील नागरिक असतील, कर्जत तालुक्यातले नागरिक असतील, पत्रकार असतील, सामाजिक धार्मिक राजकीय संघटनेचे पदाधिकारी असतील, त्यांनी आमच्या उपोषणाचा उपोषणाची दखल घेऊन आमच्या उपोषणाला पाठिंबा देऊन हे उपोषण यशस्वी करावे एवढीच या निमित्ताने विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम.